जय शिवराय मित्रांनो. राज्यातील बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांना ज्यांनी ॲग्रीस्टॅकच्या अंतर्गत फार्मर युनिक आयडीसाठी रजिस्ट्रेशन केलेलं आहे, अशा शेतकऱ्यांना आता आपला युनिक ID approved झालेला आहे असा मेसेज यायला सुरू झालेला आहे. आणि साहजिकच शेतकऱ्यांच्या मनामध्ये एक संभ्रमावस्था, एक प्रश्न निर्माण होतो, मग आता हे ID card तर अप्रूव्ड झालं, मग आता हे download कसं करायचं, हे download करता येतं का, download कसं करायचं, याच्याबद्दलची सविस्तर अशी माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, agristack केंद्र शासनाच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या उत्पन्नामध्ये वाढ व्हावी किंवा शेतकऱ्यांना डिजिटल युगासोबत डिजिटल ठेवण्यासाठी शेतकऱ्यांची शेतजमीन असेल, शेती पिकांची माहिती असेल, उत्पन्नाची माहिती असेल, बाजारपेठेची माहिती असेल, जमीन आधार कार्डला लिंक, त्या जमीन मालकाची ही सर्व माहिती डिजिटायझेशन करण्यासाठी agristack नावाचा एक प्रकल्प राबवण्यासाठी मंजुरी दिलेली आहे. केंद्र शासनाच्या माध्यमातून 7 नव्या योजनांची घोषणा करण्यात आली आणि याच्याचपैकी एक महत्त्वाचा असा हा प्रकल्प म्हणजे agristack. 2847 कोटीच्या आसपासची रक्कम केंद्र शासनाच्या माध्यमातून हा प्रकल्प राबवण्यासाठी 2 वर्षाकरता तरतुदीत करण्यात आलेली आहे. राज्य शासनाच्या माध्यमातून याला उत्स्फूर्त प्रतिसाद दिलेला आहे. महाराष्ट्र सुद्धा याच्यामध्ये आहे. 23 राज्यामध्ये हा प्रकल्प राबवला जातोय आणि महाराष्ट्रामध्ये सुद्धा आपण पाहिलं होतं की गेल्या वर्षीपासूनच प्रायोगिक तत्वावरती बीड जिल्ह्यामध्ये हा प्रयोग सुरू करण्यात आला होता आणि महाराष्ट्रातील आता पूर्णच्या पूर्ण जिल्हे याच्यामध्ये समाविष्ट करण्यात आलेले आहेत आणि शेतकऱ्यांना ॲग्रीस्टॅकच्या अंतर्गत नोंदणी सुरू करण्यात आलेली आहे. ई पीक पाहणी असेल, हाही याचाच भाग आहे. KCC असतील, PM किसान असेल, शेतकऱ्यांना दिल्या जाणाऱ्या सर्व योजना या आता ॲग्रीस्टॅकचाच भाग बनणार आहेत. आणि याच्या अंतर्गत शेतकऱ्यांना सुरुवातीला स्वतःच्या माध्यमातून, त्याच्यानंतर तलाठी कार्यालयाच्या माध्यमातून आणि आता CSC सेंटरच्या माध्यमातून नोंदणी सुरू केलेली आहे. केंद्र शासनाच्या माध्यमातून पहिल्या फेजमध्ये PM किसानचे जे लाभार्थी आहेत अशा लाभार्थ्यांचं ॲग्रीस्टॅकच्या अंतर्गत रजिस्ट्रेशन सुरू करण्याचं उद्दिष्ट घेण्यात आले होतं. परंतु शेतकऱ्यांच्या माध्यमातून एवढ्या मोठ्या प्रमाणात उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय की वाशिम सारख्या जिल्ह्यामध्ये 104 ते 105% शेतकऱ्यांची नोंदणी झालेली आहे. म्हणजे जे PM किसानच्या अंतर्गत रजिस्टर्ड शेतकरी आहेत त्याच्यापेक्षा सुद्धा इतर जे शेतकरी आहेत त्यांनी सुद्धा नोंदणी करायला सुरू केलेली आहे. आणि आता जे काही नवीन शेतकरी असतील ज्यांची काही ॲग्रीस्टॅकवरती नोंदणी होईल त्यांना सुद्धा भविष्यामध्ये PM किसानचा लाभ दिला जाणार आहे किंवा PM किसानची नोंदणी करताना farmer ID compulsory असणार आहे. आणि अशा प्रकारे आता जवळजवळ 60 ते 65% PM किसानचे जे लाभार्थी आहेत त्यांची जवळजवळ आता या ॲग्रीस्टॅकच्या अंतर्गत नोंदणी झालेली आहे. रोज डॅशबोर्ड बदलतोय, रोज नवीन नोंदणी होते, रोज नवीन ID card approve होत आहे. आता हे ID card approve झाल्यानंतर याला download कसं करायचं हा प्रश्न साहजिकच आहे आणि सर्वांना पडतो. मित्रांनो, आता याच्यामध्ये बऱ्याच जणांना आणखीन ॲग्रीस्टॅकच्या या फार्मर IDचा वापरच माहीत नाही.
कोणाला तर वाटतं की हे कार्ड येणार, ते कार्ड दाखवणार, त्याचे पैसे मिळणार वगैरे वगैरे. मित्रांनो, हा एक युनिक ID आहे, शेतकऱ्यांना जनरेट केलेला एक युनिक ID number आहे. जसं आपण एखाद्या वस्तूला बारकोड देतो तसा हा एक कोड असणार आहे. आपण पाहिलं होतं की शेत जमिनीला सर्वे नंबरला एक UL pin generate करण्यात आलेला होता. हा UL pin अर्थात त्या जमिनीच्या त्या सातबाऱ्याचा आधार कार्ड, शेतकऱ्याचा आधार कार्ड, UL पिनचा आधार कार्ड हा एकमेकाला लिंक केला जातोय. त्या शेतकऱ्याच्या नावावरती किती शेत जमीन आहे. याच्यानंतर ई पीक पाहणी, डिजिटल क्रॉप सर्वेअर DCS च्या माध्यमातून त्या शेतकऱ्याच्या शेतामध्ये पेरलेल्या पिकाची माहिती. याच्यानंतर बरेच सारे आता जमिनीचे खरेदी विक्रीचे व्यवहार असतील. त्याच्यानंतर शेतकऱ्यांची जी काही ई समृद्धी पोर्टलवरती हमीभावाच्या विक्रीसाठी नोंदणी असेल, हे सर्व जे काही डिजिटल वर्क आहे हे या ॲग्रीस्टॅकच्या अंतर्गत एकत्रित केलं जाणार आहे. आणि याच्यासाठी जो मेन नंबर वापरला जाईल, जो मेन ID वापरला जाईल तो असणार आहे फार्मर युनिक ID, शेतकरी विशिष्ट ओळखपत्र. याच्या अंतर्गत शेतकऱ्याला असलेली गरज, त्याला यांत्रिकरणाची असलेली गरज, पीक कर्जाची असलेली गरज, या शेतकऱ्यांना KCC दिले जातील, KCCची त्याची गरज वगैरे सर्व माहिती याच्यामुळे समजणार आहे. आता याच्या अंतर्गत आता हे नंबर जनरेट केले जात आहेत, त्यांचं कार्ड अप्रूव्ह केलं जात आहे. याच्यामध्ये आणखीन खूप सारे टप्पे आहेत. याच्यामध्ये सुरुवातीचा एक टप्पा आहे की शेतकऱ्याची जमिनीची माहिती ही त्या आधार कार्डशी लिंक केली जाते. त्याच्यानंतर त्या शेतकऱ्याच्या बँकेची माहिती असेल, त्या शेतकऱ्याच्या KCCची माहिती असेल, किती शेतकऱ्या आपण यापूर्वी सुद्धा मी साधारणपणे एक वर्षापूर्वी व्हिडिओ बनवला होता, बऱ्याच साऱ्या आपल्या CSCच्या मित्रांना माहिती आहे की PMFBYच्या वेबसाईटवरती KCC mapping नावाचे एक ऑप्शन आलेले होते. agristack येण्याच्या आधी सुद्धा शासनाच्या माध्यमातून वेगवेगळे प्रयोग राबवण्यात आलेले होते की किती शेतकऱ्यांकडे KCC आहेत. आता शेतकऱ्याकडे KCC आहे का त्याची माहिती त्याच्यावरती मॅपिंग करायला दिली होती, त्याच्यासाठी काही शुल्क सुद्धा पे करण्यात येत होतं, परंतु म्हणावं तसं KCCचं मॅपिंग झालं नाही आणि तो प्रकल्प जसा आहे तसा राहिला. आता ॲग्रीस्टॅकच्या अंतर्गत शेतकऱ्यांच्या KCCची माहिती, किती शेतकऱ्यांकडे KCC आहे, किती शेतकऱ्यांना KCC गरज आहे, त्याच्यानंतर शेतकऱ्यांची KCC मंजूर करणं, हे सर्व प्रक्रिया याच्या अंतर्गत पार पाडल्या जाणार आहेत. त्या प्रक्रिया याच्याशी लिंक केल्या जाणार आहेत. सध्या तुमचा जो ID generate होतोय तो ID note करून ठेवा. तुम्हाला याच्या अंतर्गत जर तुमचं जे काही रजिस्ट्रेशन केलेलं आहे त्याची प्रिंट पाहिजे असेल तर प्रिंट तुम्ही CSC वरून काढू शकता. आता बरेच जण CSC वाले म्हणते ना, अरे हे काय सांगताय, परत लोक आमच्याकडे येतील, कसं काढायचं? तर सिम्पली जर एखाद्या शेतकऱ्यानं आधार कार्डनुसार जर फार्मर ID साठी रजिस्ट्रेशन केलेलं असेल तर त्या शेतकऱ्याचा आधार नंबर एंटर करायचा आहे. शेतकऱ्याचा आधार नंबर एंटर केल्याबरोबर त्या शेतकऱ्याचं ऑलरेडी रजिस्ट्रेशन झालेलं आहे अशा प्रकारची माहिती दाखवली जाईल. त्या शेतकऱ्याचा जो युनिक ID बनलेला असेल तो युनिक ID दाखवला जाईल. तो युनिक ID note करून त्या शेतकऱ्याला द्यायचा आहे. आणि त्याच्यानंतर त्या ठिकाणी तुम्हाला एडिटची सध्या काही त्याच्यामध्ये ऑप्शन नाही, पण तुम्हाला व्ह्यू डिटेल्स नावाचे खाली ऑप्शन दाखवली जाईल. त्या व्ह्यू डिटेल्सवरती क्लिक करायचे.
व्ह्यू डिटेलवरती क्लिक केल्यानंतर शेतकऱ्याची जी काही माहिती भरलेली असेल ती माहिती दाखवली जाईल आणि त्याच वेळेस वरती तुम्हाला जनरेट PDF किंवा download PDF नावाचे ऑप्शन दाखवेल. या download PDF वरती क्लिक करून त्याची प्रिंट तुम्ही शेतकऱ्याला देऊ शकता, ज्याच्यामध्ये तुमचं जे काही टेम्पररी रजिस्ट्रेशन जो एनरोलमेंट ID आहे तोही दिसेल आणि पूर्वी जो तुम्हाला फार्मर युनिक ID आलेला आहे तोही दिसेल. ते तुम्ही त्याच ठिकाणी शेतकऱ्याला देऊ शकता. आता ज्याप्रमाणे पूर्वी KCC card बनत होते, त्याचं वितरण केलं जात होतं, आपण पाहिलेले की स्वामित्व योजना लागू आहे, त्याच्या अंतर्गत शेतकऱ्यांना त्यांचे हक्क दिले जात आहेत. तसेच याच्या अंतर्गत देखील कार्ड जनरेट होत आहेत, कार्ड जनरेट होतील आणि देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या हस्ते किंवा कृषी मंत्र्यांच्या हस्ते याचं वितरण करायला सुरुवात होईल, शेतकऱ्यांना पोस्टानं पाठवायला सुरुवात होईल. शेतकऱ्यांना याच्यामध्ये पुढच्या जशा जशा बाबी लिंक होतील तसे तसे फार्मरच्या अंतर्गत लॉग इन करूनच त्या शेतकऱ्याला आपले कार्ड सुद्धा download करता येतील. सुरुवातीला ज्यावेळेस शेतकरी याच्या अंतर्गत रजिस्ट्रेशन करत होते त्यावेळेस डाउनलोडचे ऑप्शन त्याच्यामध्ये देण्यात आलेले आहे, डाउनलोडचे ऑप्शन होते, परंतु आता ते फार्मर लॉग इन सध्या बंद केलेले, डिसेबल केलेले. हे जसं काही सुरू होईल तसं शेतकऱ्यांना ते ऑनलाईन सुद्धा download करता येणार आहे. त्याच्यामुळे घाई गडबड होऊ नका. आता सध्या तुम्हाला कार्ड घेऊन जायचे, त्याच्यातून पैसे काढायचे, बँकेत दाखवायचं असं काही नाही आहे. सध्या याच्या अंतर्गत तुम्हाला रजिस्ट्रेशन करायचं आहे, तुमचा फार्मर युनिक ID generate करायचा आहे. पुढच्या भविष्यातील वेगवेगळ्या बाबींसाठी, वेगवेगळ्या योजनांसाठी हा ID card पुढे वापरला जाणार आहे आणि लवकरच तुम्हाला कार्ड स्वरूपामध्ये सुद्धा कार्ड दिले जातील. तर अशा प्रकारची एक महत्त्वाची अशी माहिती होती जी आपणास नक्की उपयोग पडेल अशी आशा करतो. याच्या संदर्भातील जे काही महत्त्वाचे अपडेट येतील, जे काही तुमच्या मनामधील प्रश्न असतील, जे काही कमेंटमध्ये येतील त्याच्याबद्दल सुद्धा आपण वेळोवेळी नक्की माहिती घेण्याचा प्रयत्न करूयात. जर तुम्ही CSC वरती कसं रजिस्ट्रेशन करायचं हे पाहिलं नसेल तर नक्की पहा. तुमचं बनलेलं काही चेक करायचं असेल तर कसं करायचं तेही आपण यापूर्वी पाहिलेलं आहे, ते सुद्धा नक्की पहा आणि याच्या संदर्भातील इतर माहिती सुद्धा नक्की विचारा. धन्यवाद.